नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी सर्वांना. बघा आज म्हणजे कशा पद्धतीने आम्ही अक्षय तृतीयाची पूजा वगैरे कशी करणार आहोत आणि म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर बघा तुम्ही कशी करणार आहोत, दाखवते मी. तर सर्वप्रथम मी आधी ना आपलं जे म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या आधी गॅसची पूजा करतात. तर मी पूजा वगैरे करून घेतली बरं का गॅसची, कारण की पूर्वी पण म्हणजे आधी चुलीची वगैरे पूजा करायचे, तर तसं मी आपण गॅसची पूजा करून घेतलेली आहे. बघा मी दाखवते काय काय तयारी केली मी. तर सर्वांना म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी एरवी आपण दरवाजे वगैरे पुसतोच बरं का, पण अक्षय तृतीयाच्या दिवशी पण दरवाजे ते म्हणजे साफ करायला हवेत सर्वांनीच, कारण की हे अक्षय तृतीया हा मुहूर्त खूप छान आहे. तर मी सकाळीच म्हणजे 5:30ला उठलेले होते, तर दरवाजे वगैरे क्लीन केले मी. बघा तुम्ही, म्हणजे आवरले माझं, आत्ता वाजलेले आहेत 8. तर फक्त काय राहिलेले माझे देवपूजा आणि अक्षय तृतीयेची पूजा वगैरे मांडायची राहिलेली आहे, तर ते मी आता करणारच आहे. बघा तुम्ही, हे बघा सगळं क्लीन झालेलं आहे माझं, फरची वगैरे सगळं पुसून स्वच्छ करून घेतलेलं आहे मी. तर हे बघा दरवाजे खिडक्या मस्त क्लीन केल्या आहेत, सगळं आवरलं आहे माझं, फक्त मुलांना उठवलेलं नाही, मुलं झोपलेले आहेत आणखी. हे बघा, कारण की पुसायला खूप आहे त्यामुळे लवकरच उठावं लागतं मला. हे इकडे पूर्ण पुसून वगैरे घेतलेलं आहे. बघा कसं वाटतंय, किती छान आणि किती फ्रेश वाटतंय. तसं तर मी दररोजच आवरते बरं का. दरवाजे वगैरे पुसल्याच्या नंतर किती छान वाटतंय. गणपती बाप्पांचा फोटो तिथं वरती हात नाही पुरला माझा, ते राहून गेलं. हे बघा कसं वाटतंय इकडे. तुळशी वगैरे सगळं मस्त क्लीन करून घेतलेलं आहे. एवढं पूर्ण पुसावं लागतं हे पूर्ण बोळ आतमध्ये वगैरे. आणि मी सगळं पोछानेच म्हणजे पुसूनच घेते, कारण की दूध वगैरे नाही दररोज. त्याच्यानंतर हे बघा सडा रांगोळी वगैरे झालेली आहे. कसं वाटतंय. इकडे शेण मिळत नाही त्यामुळे ना जी कलरची पुडी असते ना तर तीच टाकते मी प्रत्येक वेळेस. हे बघा रांगोळी.
चला, आपली गॅसची पूजा झालेली आहे, तर आपण आता उंबरठा पूजन करून घेऊया, त्यानंतर देवपूजेला सुरुवात करूया. हे बघा, क्लीन केल्यावर किती छान वाटतं, मस्त जिना वगैरे सकाळीच धुतलेला आहे बरं का मी, सकाळीच आवरलंय. इकडे सगळं आवरून साफसफाई तर झाली माझी आता. आणि अक्षय तृतीयेच्या आधी ना मी घर पण आवरलेले होते बरं का, 1-2 दिवस झाले तेव्हा मी पूर्ण किचन पण क्लीन केलं होतं. बघा, हे आमचं देवपूजेचं साहित्य बरं का, मी इथंच ठेवते टेबलवरती, कारण की वातीसाठी कापूस वगैरे लागतो. हे देवाचं सामान सगळं तर इथंच ठेवते. बघा कसं वाटतंय. म्हणजे प्रत्येक कोणताही सण असू दे त्याच्या आधी मी किचन पूर्ण साफ करते बरं का, घासून वगैरे. तर आता आपल्याला उंबरठा पूजन करायचं आणि करायलाच पाहिजे, सगळ्यांनी उंबरठा पूजन करायलाच पाहिजे. म्हणजे सोमवारी एकदा, गुरुवारी आणि शनिवारी कमीत कमी आठवड्यातून 3दा तर नक्की करायला पाहिजे. तर त्यासाठी ना हळदीचं लेप लावायलाच पाहिजे दरवाजाला. तर त्यामध्ये मी गोमित्र आणि हळद ॲड करणार आहे. बघा बघा मैत्रिणींनो, तर हळदीचा लेप पूर्ण दरवाजाला हे करून घ्यायचा आहे, लेप लावून घ्यायचा आहे, पूर्ण लेपन करायचे दरवाजाला. बघा मस्त छानपैकी पूर्ण लेपन करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर पूजन मस्त स्वास्तिक काढून घ्यायची दरवाजावर. तर बघा पूजन लेप लावून आणि लेप लावून पूजन केलेलं आहे मी. कसं वाटतंय? रांगोळी नाही काढत मी दरवाजात, कारण की ना मुलं काय करतात, पुसून टाकतात आणि ते पूर्ण जे पाय आहेत ना तर ते पूर्ण कचकच घरात घेऊन जातात, त्यामुळे मी काही रांगोळी काढत नाही आहे. हे बघा पूजन वगैरे झालेलं आहे. दिवा लावायचा आहे आपल्याला, आज अक्षय तृतीया आहे तर दरवाजामध्ये दिवा लावायलाच पाहिजे, तर दिवा लावणार आहे मी. आणि आपला जो मेन दरवाजा आहे त्याची पण म्हणजे त्याच्यावर पण स्वास्तिक वगैरे काढणार आहे. बघा चला तर आपलं उंबरठा पूजन पण झालेलं आहे आणि आज चारही दिशाला दिवे लावायचे आपल्याला. बघा तुम्ही दरवाजाचं पण पूजा वगैरे केले मी. चारही पण दिशेला दिवे लावायचे. तर हा एक लावला मी इथे, दुसरा तुळशीला तिकडे ते तोंड, तिसरा हा इकडे तोंड आहे. तर चार दिवे लावलेले मी. तर लावायलाच पाहिजे ना अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि ह्या दिशेला मागच्या दरवाजामध्ये लावला आहे मी बघा. तर चार दिशेला चार दिवे लावलेले आहेत. तर लावायलाच पाहिजे ना अक्षय तृतीयेच्या दिवशी. जर तुम्ही आता सकाळी म्हणजे आता मी माहिती नसेल तर संध्याकाळी का होईना लावा, पण चारही दिशेला दिवे लावा तुम्ही संध्याकाळी. चला तर बघा तुम्ही, मी मस्त छान स्वच्छ ते कपडा घेतलेला आहे आणि पाटावरती मस्त छान कपडा मांडून टाकून घेतलेला आहे. अक्षय तृतीया ही एक साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे खूप छान आपण जे काही करतो अक्षय तृतीयेच्या दिवशी तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटतं. अक्षय तृतीया म्हणजे अक्षय म्हणजे क्षय म्हणजे कधीही न संपणारे. तर बघा लक्ष्मीचा फोटो आहे, आमचं जे सत्यनारायण महाराजांचा फोटो आहे तर तो म्हणजे एक जणांना दिलेला होता, तर तो आलेला नाही आहे सत्यनारायणासाठी. तर मग मी लक्ष्मी माताचा फोटो आणि म्हणजे बालाजींचा फोटो आहे, बालाजींचा पण एक अवतार विष्णूचाच आहे, त्यामुळे तो फोटो घेतलाय मी. आता बघा कशी पूजा करणार आहे. आणि आपल्याला एक म्हणजे तांदळाने भरलेला कलश आहे ना, तर तो ठेवायचाच आहे. म्हणजे त्याने काय होतं ना की वर्षभर जे धनधान्य ते आपल्या घरामध्ये राहते, त्यामुळे कलश पण आपल्याला भरून ठेवायचंच आहे. आणि त्यामध्ये तुम्ही हे जे नाणे पैसे आहेत तर ते टाकायचे आहेत. तुम्ही सोनं पण ठेवू शकता त्यामध्ये. हा एक कलश आहे. आणि तसंच आपल्याला अन्नपूर्णा माता आणि रंगनाथ गणपती, तर हे तिन्ही प्रतिमा पण ठेवा, जे फोटो आहेत आपले तर ते पण आपल्याला ठेवायचे आहेत. हे बघा रंगनाथ आहे, तसंच गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा माता. तर ह्या तिन्ही प्रतिमा आपल्याला ठेवायच्या आहे. आणि अन्नपूर्णा जी माता आहे ना तर ती कधीच असं ठेवू नका, तांदळामध्ये ठेवायची अन्नपूर्णा माता. तर तिन्ही हे ठेवून घेतलेली मी मूर्ती.
बघा तुम्ही कशी पूजा वगैरे कशी मांडायची, कसं काय ते सगळं सांगणार आहे मी. आणि करायलाच हवं अक्षय तृतीयेला सगळ्यांनी, कारण की जे आपण करतो ना अक्षय तृतीयेच्या दिवशी जी सेवा करतो ना, तर त्याचं फळ नक्की भेटतं. बघा तर कलश पण भरून ठेवायचं आहे आपल्याला. कलश पण भरून ठेवलाय मी. हे बघा, अन्नपूर्णा माता, गणपती बाप्पा, इकडे आपलं देवघर आहे. त्यासोबतच गूळ आणि खोबरं पण ठेवायचे आपल्याला, तर मी ठेवून घेतलेलं आहे. आणि हे जे आहे तांदूळ भरून ठेवलेला कलश आहे तो पण ठेवायचा आहे. बघा अशा पद्धतीने अक्षय तृतीयेची साधी सिंपल आणि सोपी पूजा आपल्याला मांडून घ्यायची आहे. हा आहे पाण्याने भरलेला ग्लास. हे बघा कसं वाटतंय. आपली ही अशा पद्धतीने पूजा झालेली आहे आणि म्हणजे ही सेवा करायलाच पाहिजे, तर मी केली आहे. आणि जर तुम्हाला आरती वगैरे येत असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. तर बघा ही पूजा तर झालेली आहे आपली. अजून आपलं नैवेद्य झालेलं नाही, मी प्रसाद म्हणून साखर ठेवते. हे बघा साखर. बघा तर ही पूजा झालेली आहे. तर बघा परिपूर्ण पूजा झालेली आहे आपली आता. आणि अक्षय तृतीयाच्या दिवशी लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूची ही सेवा करायलाच हवी आहे. बघा रांगोळी वगैरे किती कसं काढली मी, रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, दिवा आणि अशा पद्धतीने ही पूजा केलेली आहे.
इकडे झालेलं आहे देवाचं सर्व. आणि माझ्या लक्षात नव्हतं, मी हे जे कमळगट्ट्याचे जे मणी आहेत ते पण ठेवलेले आहे बरं का. ते ठेवावंच लागते ते ना लक्ष्मी मातेचं म्हणजे प्रतीक म्हणून. हे बघा, हे माझ्या सासूबाईंचं जे फोटो आहे तो. आणि इकडे हे केळी पूजन पण करून ठेवलेलं आहे मी आता. आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे बघा. बघा तर मी म्हणजे पप्पांना पण, माझ्या पप्पांना पण जेव घालते बरं का. तर हे बघा, हे करा वगैरे आणि पप्पाचा फोटो. आणि इकडे नैवेद्य झालेला आहे माझा. आत्ता 10 वाजलेले बरं का. तर 10 वाजताच आवरलं आहे माझं सगळं, स्वयंपाक वगैरे झाला आहे, नैवेद्य दाखवला इकडे पण. आणि इकडे माझ्या पप्पाच्या नावाने ना मी तुमच्या भाऊ म्हणजे भाऊजींना जेव घालते, तर त्यांना पण ते पण जेवत आहे. आणि स्वयंपाक पण चालू आहे माझा. आणि गाय पण आली, गायला पण घास दिलाय. नशीब माझं, लवकर गाय येत नसते, पण मी नैवेद्य भरला आणि लगेच गाय आली, तर गाईला पण नैवेद्य दिलाय. तर खूप छान. कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की कमेंट कळवा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. पुन्हा एकदा सर्वांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.